जानी यार की है यारी निभानी. पीले पीले ओ मोर राजा, पीले पीले ओ मोर जानी, पीले पीले ओ मोर राजा, पीले पीले ओ मोर जानी.
दारूचे व्यसन आजच्या काळात अनेक पुरुषांना जडल्यासारखे दिसत आहे. आजची पिढी व्यसनाधीन झाल्यासारखी दिसत आहे. दारू पिऊन रस्त्यावर चालण्याचा व पडण्याचा नशा फक्त पिणाऱ्यालाच माहीत असतो. या सर्व प्रकारात आता मात्र महिला देखील मागे पडू नये यासाठी शहरी भागात अनेक महिला पबमध्ये, बारमध्ये पार्टी करण्यासाठी एकत्र येतात व दारू पितात. परंतु आता पुरुषांप्रमाणे दारू पिऊन रस्त्यांवर झोपण्याची ही फॅशनच आता महिलांनी करू लागले तर त्यात नवल वाटू नये. असाच एक प्रकार भंडारा जिल्ह्यातील पवनी तालुक्यातील अड्याळ येथील देशी दारूच्या अड्ड्यासमोर घडताना दिसून आला आहे. ही महिला देशी दारूच्या दुकानात दारू पिण्यासाठी येते व जास्त पिल्यामुळे ती रस्त्यावर डोलायला देखील लागते. पाहता पाहता काही वेळातच दारूच्या नशेत झिंगाट होत ती जमिनीवर कोसळली व पुरुष दारुड्याप्रमाणे रस्त्यावर झोपून राहिली. या मद्यपी महिलेचा व्हिडिओ आता सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर व्हायरल होत आहे.
पीले पीले ओ मोर राजा, पीले पीले ओ मोर जानी, पीले पीले ओ मोर राजा, पीले पीले ओ मोर जानी, यार की है यारी निभानी. पीले पीले ओ मोर राजा, पीले पीले ओ मोर जानी, पीले पीले ओ मोर राजा, पीले पीले ओ मोर जानी.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.